आरोग्याचे प्रश्न सुटलेच पाहिजे,
सुटलेच पाहिजे, सुटलेच पाहिजे,
अरे आरोग्याचे प्रश्न सुटलेच पाहिजे.
सुटलेच पाहिजे, सुटलेच पाहिजे.
तळेघरचं ग्रामीण रुग्णालय सुरू झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
तळेघरचं ग्रामीण रुग्णालय सुरू झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
जुन्नरच्या आदिवासी भागात 108 गाडी आलीच पाहिजे.
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे,
अरे जुन्नरच्या आदिवासी भागात 108 गाडी आलीच पाहिजे.
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे,
खेड तालुक्याच्या आदिवासी भागात 108 गाडी आलीच पाहिजे.
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
अरे आवाज दो. उपजिल्हा रुग्णालय, अरे उपजिल्हा रुग्णालय मधील त्वरित रिक्त पद त्वरित भरा.
त्वरित भरा, त्वरित भरा.
दोषी डॉक्टरांवर कारवाई करा.
कारवाई करा, कारवाई करा,
अरे दोषी डॉक्टरांवर कारवाई करा.
कारवाई करा, कारवाई करा.
आरोग्याचे प्रश्न सुटलेच पाहिजे.
सुटलेच पाहिजे, सुटलेच पाहिजे,
अरे आरोग्याचे प्रश्न सुटलेच पाहिजे.
सुटलेच पाहिजे, सुटलेच पाहिजे.
आरोग्य उपसंचालक होश में आओ.
होश में आओ, होश में आओ,
अरे आरोग्य उपसंचालक होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो.
बात करो, बात करो,
अरे होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
अरे बात तो तुमको करनी होगी.
करनी होगी, करनी होगी,
अरे बात तो तुमको करनी होगी.
करनी होगी, करनी होगी,
अरे वरना करनी भरनी होगी.
करनी होगी, करनी होगी,
अरे वरना करनी भरनी होगी.
करनी होगी, करनी होगी.
आरोग्य उपसंचालक होश में आओ.
होश में आओ, होश में आओ,
अरे आरोग्य उपसंचालक होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
आरोग्याचे प्रश्न सुटलेच पाहिजे.
सुटलेच पाहिजे, सुटलेच पाहिजे,
आरोग्याचे प्रश्न सुटलेच पाहिजे.
सुटलेच पाहिजे, सुटलेच पाहिजे.
अरे आवाज दो.
उपजिल्हा रुग्णालय मंचर येथील रिक्त पदे तात्काळ भरलेच पाहिजेत, भरलेच पाहिजे, भरलेच पाहिजे. ग्रामीण रुग्णालय तळेघर येथे तात्काळ सुरू झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
आरोग्याचे प्रश्न तात्काळ सुटलेच पाहिजे,
सुटलेच पाहिजे, सुटलेच पाहिजे.
आरोग्य उपसंचालक होश में आओ,
होश में आओ, होश. तेव्हा सकाळी मला फोन आले की तुम्ही आजच्या आज सकाळी आंदोलनाच्या अगोदर आमच्याशी चर्चा करा, आम्ही मार्ग काढू. मी म्हटलं तुम्हाला 10 दिवस निवेदन दिलेत, आम्ही सांगितलंय तुम्हाला की भीमाशंकरहून लोक येणार आहेत, खेडवरनं लोक येणार आहेत, एवढ्या लांबून लोकांना बोलावण्याच्या अगोदर शिष्टमंडळासोबत चर्चा करा, मार्ग काढू, आंदोलनाची वेळ येणार नाही. परंतु या निकरगट्ट प्रशासनाने आजपर्यंत आपल्याला वेळ दिली नाही आणि आज मात्र चर्चेला तयार आहे. इथं आल्यानंतर सुद्धा मला आरोग्य उपसंचालक सांगतायत तुम्ही लवकर लवकर या, मला मंत्र्यांकडे जायचंय.
जनतेपेक्षा तुम्हाला जर मंत्री प्रिय असेल तर त्यांना मी मगाशीच सांगितलं की तुम्ही मंत्र्यांसोबत चर्चा बिनधास्त करा, आम्ही इथं मुक्कामाला आलेलो आहे आणि आम्ही मुक्कामाशिवाय हटणार नाही. त्याचसमोर विभागीय आयुक्त कार्यालयाच्या बाहेर आपण 3 दिवस मुक्काम केले होते, तुमच्यापैकी अनेकांना माहिती आहे. त्याच बाहेर इथं 4 दिवस वेळ पडली तरी बसू, पण अशा प्रकारे जनतेला गृहीत धरणार, जनतेच्या आरोग्यावर बोलणार नसाल तर मात्र आपण त्यांना नक्कीच लोक देऊ शकतो. आणि म्हणून सकाळी इथं आल्यानंतर तात्काळ लगेच त्यांची लोक आली, चर्चेला चला. आम्ही म्हटलो आमची लोक येऊ द्या, तेव्हा आम्ही चर्चेला येऊ. मला वाटतं आता आपली लोक आलेली आहेत, अजून काही लोक पोहोचणार आहेत. दुपारनंतर या पुणे शहरातले जे समविचारी आहेत, जे पुरोगामी आहेत, त्या सगळ्या राजकीय पक्षांचे नेते इथे पाठिंबा द्यायला येणार आहेत आणि ताकद सुद्धा इथं लावायला येणार आहेत. आपल्या सगळ्या जनसंघटनांना आपण सांगितलंय की उद्यापासून या कार्यालयाच्या बाहेर आपल्याला ताकद लावायची. तुम्ही आम्हाला गृहीत धरताय, तुम्ही आम्हाला काहीतरी हे लोक काहीतरी हे करायला येतात, आम्ही महत्वाच्या प्रश्नावर बोलायला येतोय. तुम्हाला चर्चा करून मार्ग काढा, नाहीतर उद्या अजून जास्त संख्येने बोलू. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, त्यांचे प्रतिनिधी येऊन थांबलेले आहेत, त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आपल्या 4 लोक चर्चेला जाऊ, आपण पहिली चर्चेची फेरी करायला हरकत नाही. आपली लोक जातील, चर्चा करतील, जे काही असेल त्याच्यावर आपण परत नंतर निर्णय घेऊ.
आरोग्य उपसंचालक होश में आओ, आरोग्य उपसंचालक होश में आओ, अरे होश में आके काम करो, अरे होश में आके बात करो, अरे आरोग्य आमच्या हक्काचं, अरे आरोग्य आमच्या हक्काचं. ग्रामीण भागात आरोग्याच्या सोयी सुविधा मिळाल्याच पाहिजे, ग्रामीण भागात आरोग्याच्या सोयी सुविधा मिळाल्याच पाहिजे. उपजिल्हा रुग्णालय मंचर येथील रिक्त पदे तात्काळ भरलीच पाहिजे. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद, अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.